सोन्याच्या भावाच खूप मोठं गुपित उघडकीस आलं. अखेर सोन्याचा खरा भाव जाहीर झाला. संपूर्ण देश हादरला जेव्हा सोन्याचा लपून ठेवलेलं सत्य आज पहिल्यांदा उघड झालं. सगळ्यांना वाटत होतं की सोन्याची मागणी वाढली किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत काहीतरी हालचाली झाल्या, डॉलर वाढला, त्यामुळे सोन्याचे भाव वाढत असतील. पण त्याचं खरं कारण आणि सोन्याची खरी किंमत आज पहिल्यांदा उघड झाली. ग्राहकांची प्रचंड लूट झालीय. ग्राहकांची फसवणूक कशा पद्धतीने झालीय याबाबत अतिशय धक्कादायक माहिती समोर आलीय. आज सकाळी बाजार सुरू झाला त्यावेळेस प्रत्येकाला वाटलं होतं की काल 200 रुपयांनी कमी झालेले भाव आज परत 200 रुपयांनी वाढतील, कदाचित 500 रुपयांनी वाढतील आणि हळूहळू सोनं वाढत राहिलं. पण हे सोनं का वाढतंय याचा कुणी विचार केला नव्हता. पण अखेर ते काळं सत्य आज पहिल्यांदा समोर आलं. त्यामुळे बाजारात सोन्याचा खरा भाव हा जाहीर झालाय. एक अशी गुपित बातमी समोर आली ज्यामुळे जी आजपर्यंत दाबून ठेवली माहिती होती ती समोर आली आणि ज्यामुळे अक्षरशः ग्राहक दुकानातून घरी गेले. प्रचंड लुटालूट सुरू झाली होती, ज्यामुळे संपूर्ण बाजारात आज अचानक उलथापालथ झाली. मग नेमका सोन्याचा आजचा खरा भाव काय आहे? 18 कॅरेट सोन्याचे आज खरे ओरिजिनल दर नेमके काय आहेत? 24 कॅरेटचा शुद्ध सोन्याचा एकदम सत्य 100% अचूक भाव किती आहे? 22 कॅरेटचा खरा भाव नेमका काय आहे? हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, नेमकं असं काय झालं, कोणतं गुपित उघडकीस आलं की ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड लूट झाली आहे, कशामुळे ग्राहकांची फसवणूक होत आहे, हे सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, तुम्ही दररोज सोन्याचे भाव पाहून घाबरत असाल. तुम्हाला वाटत असेल सोनं वाढतंय, चांदी वाढतीते, आता कधी घ्यायची? पण या वाढीमागे कारण वेगळंच होतं आणि जे गुपित आज पहिल्यांदा उघड झालंय. पण ते नेमकं काय आहे आणि त्याचा सोने चांदीच्या भावावर झालेला परिणाम काय, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे 2026मध्ये नेमका सोन्याचे भाव कसा राहणार आहे, याचे दर कुठपर्यंत जाणार आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, तुम्हाला फक्त आजचे भाव सांगणार नाही, तर तुम्हाला 2206चा सगळा अंदाज देणार आहे. पुढील 2 मिनिटांमध्ये तुम्हाला सोन्याच्या बाबतीतली अतिशय गुपित माहिती सांगितली जाणार आहे, जी तुम्हाला कोणी सांगत नाही, जी माहिती दाबून टाकली होती आणि त्यामुळे ग्राहकांची लूट झालेली आहे. प्रचंड फसवणूक ग्राहकांची झालेली आहे. लोकांनी ठरवून घेतलं होतं की सोनं वाढतच राहील, पण खरा गेम कोणी केला हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोने चांदीच्या खरेदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर 100% हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे ताजे भाव पाहणार आहोत. आणि चांदी, जो सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा ठरलाय तो म्हणजे चांदी. चांदीचा काय विषय आहे, चांदी का रॉकेटच्या वेगाने पळत आहे, याचंही महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगणार आहे. आणि खरा गेम कुणी चांदीने केला की सोन्याने केला, कुणी माहिती दाबून टाकली होती, हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण आज पाहणार आहोत की मागच्या 2 दिवसात अशा काय घडामोडी घडल्या आणि लगेच आपण आजचा चांदीचा ताजा भाव जाणून घेणार आहोत. आणि लगेच 18 कॅरेट सोन्याचा भाव, 22 कॅरेट सोन्याचा भाव आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव पाहणार. आता जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिले तर मागील बाजारातील काही तुम्ही उतार चढावर नजर टाकली तर सोन्याच्या भावात जवळपास 15 दिवसापासून कंटिन्यू एक वाढता आलेख होता. पण 2 दिवसात 100 ते 200 रुपयांची अचानक घट का झाली? मग खरंच झालेली ओळख कृत्रिम होती की याच्यामागे काही काळ सत्य लपलं होतं? नेमकं काय घडलं होतं की ज्यामुळे जे मोठे मोठे गुंतवणूकदार आहे ते आनंदाने नाही, गरीब सर्वसामान्य लोक अगदी नाराज झाले होते? तर त्याचंच कारण आपण समजून घेतोय. कारण की हे जर तुम्हाला समजलं तर 2226मध्ये तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. आता सगळ्यात आधी आपण चांदीचे भाव पाहूया, कारण की चांदी आणि सोन्याचे जे कनेक्शन आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. कारण की चांदी ही आता नवीन काळातली सोनं बनतंय की काय, अशा प्रकारचे एक हे बनलंय. कारण की जर चांदीच्या भावाकडे जर विशेष लक्ष आपण जर दिलं तर चांदीमध्ये झालेली वाढ पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आता पहा, तुम्हाला जर आत्ता विचारलं की चांदीचा कालचा भाव काय होता, तर आरामात एखादा व्यक्ती म्हणेल की काय नाही, 100 रुपये ग्राम असेल चांदी, किंवा एखादा म्हणेल 120 रुपये ग्राम असेल. पण पहा, चांदीचे जे भाव आहेत म्हणजे 1 लाख रुपये किलो असेल आज एखादा म्हणू शकतो. पण चांदीचे भाव आज 2,20,000 रुपये किलो असेल, रुपये प्रति किलोवर पोहोचले आहेत. आता तुम्ही दररोज मार्केट पाहत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल, पण चांदी अचानक दुपटीपेक्षा का इतकी वाढली? याचे कारण सोन्यापेक्षा भयानक आहे. कारण की एक गुपित दाबून ठेवलं जातं, ज्यामध्ये ग्राहकांची लूट होते आणि मोठे जे खरेदीदार असतात त्यांचा प्रचंड फायदा होत असतो. त्यामुळे जाणीवपूर्वक सगळी माहिती तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला चांदीचा आजचा जो भाव आहे तो आधी सांगणार आहे, त्यानंतर 18 कॅरेट सोन्याचा जो भाव आहे खरा तो सांगणार आहे, त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा जो भाव आहे तो देखील तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव काय आहे सगळं सविस्तर सांगणार आहे. पण लक्षात घ्या, माहिती दाबून टाकण्याचा जो प्रकार आहे तो होत आहे.
तो कुणाकडून होत आहे, त्याचा गोरगरीब जनतेवर कसा फायदा होत आहे, तोटा होत आहे, सगळं सांगणार आहे. पहा, आत्ताचे जर चांदीचे भाव जर बघायला गेलं, सुरुवात आपण चांदीपासून करतोय, तर चांदीचे भाव साधारणपणे जर आपण एका ग्रामात पकडले तर ते 207 रुपये प्रतिग्राम आहे. 207 रुपये प्रतिग्राम. आता हे आपण ही जे भाव आहेत तर हे तुम्ही डायरेक्ट खरेदी करायला गेले तर तुम्हाला हे भाव पडणार आहे. आता तुम्ही जर मार्केटचे भाव बघितले तर मार्केटचे भाव वेगळे आहेत, त्यामुळे खाली माहिती तुम्हाला मिळणार आहे, खरा भाव समजणार आहे, त्यामुळे तुमची लूट होणार नाही.
आत्ताच आपण चांदीचे भाव पाहिले. आत्ता चांदीने रेकॉर्ड ब्रेक रोल मोडलाय तो आहे. पण मग सोन्याच्या भावात काय बदल झालाय की त्यामुळे ग्राहकांची प्रचंड नाराज झालीये? तर सोन्यासाठी मग काय आहे, काय खरं तर गुपित आहे किंवा काय सोन्याचे खरे भाव आहेत, ते आपण लक्षपूर्वक पाहतोय. पाहता 18 कॅरेटपासून सुरुवात करूया. आज 18 कॅरेट 1 ग्रॅम वजनाचे सोने महाराष्ट्रात 1,00,230 रुपयांना विकले जात आहे. 8 ग्रामसाठी हाच भाव 81,840 रुपये होतोय. तर 18 कॅरेट 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा सोन्याचा भाव आज 1,02,300 रुपये इतका भयानक भाव झालाय. विचार करा, जिथे काही दिवसांपूर्वी 18 कॅरेटला कोणी 72,000त विचारत नव्हतं, तिथे आज 1 लाखाच्या वर रक्कम मोजावी लागत आहे. आता वळूया 22 कॅरेट सोन्याकडे, ज्याचा वापर आपण दागिने बनवण्यासाठी करतो. मी तुम्हाला मागच्या 2 महिन्यांपासून सांगत होते की भाव वाढणार आहेत. ज्यांनी ऐकलं ते आज फायद्यात आहेत. ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांच्यावर आज पश्चाताप करण्याची वेळ आलीय. आज 22 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा भाव महाराष्ट्रात 1,02,144 रुपये आहे. 8 ग्राम वजनाचे दागिने आज 57,152 रुपयांना पडतील. तर सर्वात महत्त्वाचं, 22 कॅरेट 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा सोन्याचा भाव आज 1,21,440 रुपयांवर पोहोचलाय. एका दिवसात झालेली ही वाढ खूप मोठी आहे. आणि शेवटी पाहूया 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव. येणारा काळ सोन्यासाठी सुवर्ण काळ असणार आहे. पुढचा 5 वर्षात पैसे डबल करायचे असतील तर सोन्यात गुंतवणूक करा. जे लोक अजूनही भाव 70 ते 80 हजारावर येईल या भ्रमात आहेत, त्यांनी लक्षात ठेवावं की शेअर मार्केट आणि सोनं कधीच जुन्या भावावर परत येत नाहीत, ते फक्त पुढे जातात. आज महाराष्ट्रात 24 कॅरेट म्हणजेच 99.9% शुद्ध सोन्याचा भाव 1 ग्रामसाठी 1,00,380 रुपये आहे. लक्षात घ्या, 8 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोन्याचा भाव आज 1,00,740 रुपये आहे. तर 10 ग्राम म्हणजेच 1 तोळा शुद्ध 24 कॅरेट सोनं आज 1,40,800 रुपयांना आज बाजारात विकलं जात आहे. पुढच्या दिवाळीपर्यंत सोनं 2 लाख रुपये क्रॉस करू शकतात, असेही काही तज्ज्ञांचे म्हणणे याच्यावर आलेले आहे. आता आपला व्हिडिओ हा माहिती देण्यासाठी आहे. यामध्ये कुठलाही तुम्हाला सल्ला देण्याचा उद्देश नाही. व्हिडिओ हा एज्युकेशनल पर्पज म्हणजे शैक्षणिक उद्देशाने बनवला आहे. त्यामुळे जर तुम्हाला सोनं खरेदी करायचा सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. तुमच्या दृष्टीने भाव बरोबर आहेत का? नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.